नमस्कार शेतकरी बांधवांनो, सावधान! देशात अठरा राज्यात वादळ वारा पावसाचा इशारा, चक्रीवादळाचाही फटका बसण्याची शक्यता. भारतीय हवामान विभागानं I am डीनं इतर आणि बंगाल देशातून येणाऱ्या चक्रीवादळामुळे जम्मू काश्मीर आणि बिहार आणि पश्चिम बंगालसह अठरा राज्यांमध्ये पावसाचा इशारा दिला आहे. सध्या उत्तर भारतात उष्ण उष्णतेला सुरुवात झाली आहे, पण येत्या काही दिवसात थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे. तसेच देशातील बहुतांश राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. पहिले चक्रीवादळ इकारामधून भारतात तर दुसरीकडे बंगाल देशातून हवामान विभागाने माहिती दिली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पंधरा मार्चपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. पहिले चक्रीवादळ इराकमधून उत्तर भारताकडे सरकत आहे, ज्यामुळे दिल्ली, एन सी आर आणि आसपासच्या भागात वाढत्या तापमानापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान बंगाल देशातून दुसरे चक्रीवादळ येत आहे, त्यामुळे पूर्व ईशान्येकडील राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे उत्तर पूर्व आणि ईशान्य भारतात हवामान लक्षणीय बदलण्याची शक्यता आहे. पंधरा मार्चपर्यंत पावसाची शक्यता आहे. पंधरा मार्चपर्यंत जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार हिमवृष्टी पाऊस आणि गडगडाटी वादळ येण्याची शक्यता आहे. याशिवाय बारा आणि तेरा मार्च रोजी पंजाब आणि हरियाणामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. तर राज्यांमध्ये तेरा ते पंधरा मार्च अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.